विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सेंटर या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. एकदा सर्वांनी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. त्यानंतर लगेच आपण या सेशनला सुरुवात करूया. ही सिरीज स्पेशल तुमच्या बीएमसी एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवलेली आहे. ही आहे न्यूमरिकल सिरीज, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या सब्जेक्टमधले जे काही न्यूमरिकल्स आहेत, वेगवेगळ्या पॉईंटवर जे न्यूमरिकल्स येऊ शकतात असे क्वेश्चन्स आपण प्रॅक्टिस करत आहोत. सो याच्या आधी आपण सर्विंगमधले क्वेश्चन्स बघितलेले होते. सर्विंगमधले जे न्यूमरिकल एक्झाम्पल्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात वेगवेगळ्या पॉईंटवर ते आपण बघितले होते. आणि आज जे आहे, आज आपण दुसरा सब्जेक्ट घेत आहोत सीपीएम. सीपीएम मधले एक आपण यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीचे क्वेश्चन जे आहेत ते आज इथं बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही कॅल्क्युलेटरचा यूज करू शकता. जर काही जणांचे विदाऊट कॅल्क्युलेटरची चांगली प्रॅक्टिस असेल तर विदाऊट कॅल्क्युलेटर पण हे क्वेश्चन जे आहे ते सॉल्व्ह करता येतील, कारण हे सीपीएमचे क्वेश्चन्स आहेत, त्यामध्ये फारसा असं काय जास्त अवघड नसतं, म्हणजे साईन कॉस टॅन किंवा स्क्वेअर वगैरे असं फारसा काय यामध्ये काय ऑपरेशन्स नसतात. त्यामुळे तुम्ही जे आहेत हे क्वेश्चन्स विदाऊट कॅल्क्युलेटर पण सॉल्व्ह करू शकता. सो हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुमची तयारी कशी आहे त्यानुसार. तुम्ही जर बीएमसी साठी तयारी करत असाल तर कॅल्क्युलेटरला हरकत नाही यूज करायला. शक्यतो ट्राय करा की तुमच्या जवळचा जो कॅल्क्युलेटर आहे तो यूज न करता जो सायंटिफिक कॅल्क्युलेटर असतो, जे पी सीवर किंवा तुमच्या मोबाईलमध्ये मिळतो डायरेक्टली गुगलवर गेल्यानंतर, तो यूज करायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, तर तुम्हाला त्याचा प्रॅक्टिसला एक्झामिनेशनमध्ये जो आहे तो फायदा होईल. ठीक आहे, सुरू करायचं. चला, दहा क्वेश्चन्स आहेत, दहा वेगवेगळ्या व्हरायटीचे क्वेश्चन्स आहेत, वेगवेगळ्या टॉपिकशी रिलेटेड दहा न्यूमरिकल एक्झाम्पल्स आहेत. सो रोज आपल्याला अशा पद्धतीनं रोज दहा दहा वेगवेगळ्या टाईपचे न्यूमरिकल एक्झाम्पल जे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहे. पहिल्या क्वेश्चनला बघूयात आपण काय म्हणलेलं आहे बघा. PERT network has nine activities on its critical path. Critical पाथवर total नऊ ऍक्टिव्हिटीज आहेत. Standard deviation of each activity on the critical path is a three. Critical पाथवर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या सगळ्याचा स्टँडर्ड डेव्हिएशन जो आहे तो किती दिलेला आहे तुम्हाला, थ्री दिलेला आहे. The standard deviation of the critical path is, पूर्ण क्रिटिकल पाथचा जो तुमचा स्टँडर्ड डेव्हिएशन असणार आहे तो किती असेल असं विचारलेलं आहे. यामध्ये बघायचं, हा मध्ये यामध्ये जो फॉर्म्युला जो आहे आपल्याला यूज करायचा, तर फॉर्म्युला पहिल्यांदा समजून घ्या. जेव्हा तुम्हाला या अशा मल्टिपल ऍक्टिव्हिटीज दिलेल्या असतील, अशा या मल्टिपल ऍक्टिव्हिटीज दिलेल्या असतील, तर यामध्ये काय केलं जातं बघा, टोटल किती आहेत अशा नाईन ऍक्टिव्हिटीज आहेत ह्या अशा. जेव्हा आपल्याला पूर्ण प्रोजेक्टचा स्टँडर्ड डेव्हिएशन हवा असतो तर त्याचा फॉर्म्युला असतो sigma is equals to square root of sigma one square plus sigma two square plus sigma three square. या पद्धतीने ह्या व्हॅल्यूज जातील तुमच्या, या पद्धतीने काय जातील, ह्या तुमच्या व्हॅल्यूज जातील. आता यामध्ये आपल्याला किती दिलेलं आहे, प्रत्येकाचा तीन तीन दिलेला आहे. सो थ्रीचा स्क्वेअर किती येईल तुमचा, नाईन.
Nine plus nine plus nine plus असं किती वेळेला येईल? असं किती वेळेला येईल? तुमच्या टोटल ऍक्टिव्हिटीज आहेत नाईन, सो नाईन टाइम्स येईल अशी. असं किती वेळेला येईल? नाईन टाइम्स येईल. सो सगळ्याची ॲडिशन केली तरी चालेल किंवा directly nine multiplied by nine वेळेला आहे म्हणून नाईन मल्टिप्लायड बाय नाईन केलं तरी चालेल. सो अशा सिच्युएशनमध्ये जर मी आता नाईन मल्टिप्लायड बाय नाईन केलं तर मग याचं जे आन्सर आहे ते आन्सर किती येईल बघा, सर्वांनी सांगा. नाईन बाय नाईनचं स्क्वेअर रूट घ्यायचं आहे फक्त. काय केलं आपण? थ्रीचा स्क्वेअर किती आहे? थ्रीचा स्क्वेअर नाईन. असं किती वेळा घेतला आपण? नऊ वेळेला, कारण नऊ ऍक्टिव्हिटीज आहेत. सो नऊ आणि नऊ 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 असे किती वेळा घेतले आपण? नऊ वेळेला घेतले. म्हणजेच काय केलं, नाईनला नाईन टाइम्स मल्टिप्लाय करू शकतो आपण. सो एटी वन आले. एटी वनचा स्क्वेअर रूट जो आहे तो किती असेल तुमचा? नाईन असेल. किती असेल तुमचा हा नाईन. सो या ठिकाणी स्टँडर्ड डेव्हिएशन जो असणार आहे पूर्ण क्रिटिकल पाथचा किती असेल? नाईन. हे कन्सेप्ट तुम्हाला इथं माहीत असणं गरजेचे आहे. हे पूर्ण प्रोजेक्टचं स्टँडर्ड डेव्हिएशन कसा कॅल्क्युलेट केला जातो हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर यामध्ये आणखी एक कन्सेप्ट माहीत पाहिजे तुम्हाला की याची जी रेंज असते पूर्ण ड्युरेशनची, पूर्ण ड्युरेशन जे असणार आहे त्याची रेंज विचारली मिनिमम आणि मॅक्झिमम, तर लक्षात ठेवायचं mu plus or minus three into sigma राहतो, थ्री इंटू सिग्मा. मग इथं जर तुम्हाला रेंज विचारली असती याच क्वेश्चनमध्ये तर काय आलं असतं, जो काय म्यू दिलेला आहे तो प्लस ऑर मायनस, इथं सिग्मा तुमचा किती आलेला आहे nine, so three multiplied by nine किती आलं असतं, हे ट्वेंटी सेवन आलं असतं. किती आलं असतं? Twenty seven plus or minus. हेही या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे. असेही क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सो याचा आन्सर होता तुमचा बी. सेकंड बघा आता एक लेंदी क्वेश्चन असेच तुम्हाला तुमच्या बीएमसीच्या एक्झामिनेशनमध्ये येतील, ही अशी लेवल राहील. हे क्वेश्चन सोपे राहतील, कॅल्क्युलेशन पुढची जी असतील, पण तुम्हाला एवढा मोठा डेटा देतील की तो वाचण्यात वेळ जाऊ शकतो. त्यामुळे फास्टमध्ये क्वेश्चन रीड करणं, तो समजावून घेणं आणि सॉल्व्ह करणं हे तुम्हाला विदिन वन मिनिट, एका मिनिटाच्या यात करावं लागेल, कारण तुमच्या जवळ असणार आहे फक्त नाईन्टी मिनिट्स आणि क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत हंड्रेड. ठीक आहे, सो याची प्रॅक्टिस करा, क्वेश्चन वाचून लेंदी क्वेश्चन चांगलं मार्क येऊ शकतात. Activities A B C D form the critical path for a project with a PERT network. तुम्हाला एक ए बी सी डी चार ऍक्टिव्हिटी दिलेल्या आहेत ज्या तुमच्या क्रिटिकल पाथवरच्या आहेत. मीन आणि त्याचे मीन आणि व्हॅरियन्स व्हॅल्यू तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, मीन आणि व्हॅरियन्स व्हॅल्यू दिलेले आहेत. All activities duration for the normal distribution किंवा त्यालाच आपण गॉसियन डिस्ट्रीब्युशन असं म्हणतो, and are I independent of each other, सगळ्यावर इंडिपेंडेंट आहेत. The probability that the project will be completed within a forty days असं म्हणलेलं आहे. सो चाळीस दिवसासाठी त्यांनी प्रोजेक्टची जी काय प्रोबॅ प्रोबॅबिलिटी असेल ती विचारलेली आहे. प्रोबॅबिलिटीमध्ये काय करतो आपण, सगळ्यात पहिल्यांदा झेडची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो. झेडमध्ये T S minus T E divided by sigma calculate केला जातो. ठीक आहे, मग आता इथं व्हॅरियन्स दिलेला आहे, याची सगळ्याची ऍडिशन करून वगैरे जे मगाशी केलं ते करू शकता आपण. पहिल्यांदा आपण टी एस कॅल्क्युलेट करूयात की तुमचं शेड्यूल डेट तर फोर्टी आहे, टी ई कॅल्क्युलेट करूयात. टी ई म्हणजे काय असणार, ह्या चौघांचे ऍडिशन.
त्या चौघांची ऍडिशन असणार आहे. मग six plus eleven plus eight plus fifteen किती बघा कॅल्क्युलेटरवर करून. सिक्स प्लस इलेव्हन कॅल्क्युलेटरवर करा, प्लस एट प्लस फिफ्टीन करा, तुम्हाला आन्सर जे आहे हे किती मिळेल? फोर्टी मिळेल. हे जे ऍडिशन आहे किती मिळेल? हे ऍडिशन मिळेल फोर्टी. याचा अर्थ काय झाला सांगा? तुमचं टी एस शेड्यूल डेट पण त्यांनी फोर्टीच दिलेली आहे आणि तुमची एक्सपेक्टेड ड्युरेशन पण फोर्टीच आहे. याचा अर्थ झेडची व्हॅल्यू आली झिरो. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, झेडची व्हॅल्यू जर झिरो असेल, झेडची व्हॅल्यू जर झिरो असेल तर या ठिकाणी तुमची प्रोबॅबिलिटी किती असते सांगा सर्वांनी. झेडची व्हॅल्यू जर झिरो असेल तर प्रोबॅबिलिटी जी आहे प्रोबॅबिलिटी किती असते? किती जणांना सांगता येईल सांगा? Yes, all of you tell me. झेडची value जर झिरो येत असेल तर प्रोबॅबिलिटी किती असते? किती जणांना माहिती आहे ही कन्सेप्ट? बघा, ही कन्सेप्ट माहीत नसेल तर हा असा ग्राफ असतो तुमचा, असा ग्राफ असतो प्रोबॅबिलिटीचा. या झेडच्या व्हॅल्यूज असतात झिरो वन टू थ्री, इथं असतं minus one minus two minus three. Z जर झिरो येत असेल तर इथंपर्यंतचा एरिया, याचाच अर्थ प्रोबॅबिलिटी जी आहे ही प्रोबॅबिलिटी किती असेल? Fifty percent. Z जर निगेटिव्ह येत असेल प्रोबॅबिलिटी काय राहणार? Less than fifty percent. Z जर पॉझिटिव्ह येत असेल तर प्रोबॅबिलिटी काय येणार? Greater than fifty percent. So इथं तुमचा झेड जो आहे डायरेक्टली झिरो आला, याचा अर्थ प्रोबॅबिलिटी काय झाली तुमची या ठिकाणी फिफ्टी पर्सेंट. किती झाली तुमची? Fifty percent. So हे लक्षात ठेवा, फिफ्टी पर्सेंट हे जे आहे या ठिकाणी आन्सर असणार आहे. Consider the following network of activities with each activity named A to L illustrated in the nodes of the network. Network जे आहे त्यामध्ये ऍक्टिव्हिटी तुम्हाला नोडमध्ये दिलेली आहे. ठीक आहे, नोडमध्ये ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला दिलेली आहे. The number of hours required for each activity is shown alongside. त्याच्यामध्ये तुम्हाला नंबर ऑफ साइड पण दिलेले आहेत. The slack on the activity L is, या एल साठीचा स्लॅक विचारलेला आहे. बघा, जर दिसत नसेल तर इथं मी स्लाय साईडला लिहितो, हे ए आहे, इथं टू आहे, हे बी आहे, इथं फोर आहे, हे सी आहे, इथं टेन आहे, याच्या ड्युरेशन जे आहेत ते. त्यानंतर इथं डी आहे तुमचा हा आणि याचं ड्युरेशन दिलेलं आहे सिक्स. त्यानंतर हा ई आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे फोर. एफ आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे सेवन. जी आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे सेवन. एच आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे नाईन. I आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे एट. जे आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे फाईव्ह. के आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे सिक्स आणि एल आहे, याचं ड्युरेशन दिलेलं आहे टू. काय करायचं? सगळ्यात पहिल्यांदा ऍडिशन करत जायचं. लेस दॅन फिफ्टी पर्सेंट नाही येणार, मगाचं झिरो आहे म्हणल्यावर एक्झॅक्टली फिफ्टी पर्सेंट येणार. याची जर आपण ऍडिशन करत गेलो, याची जर ऍडिशन करत गेलो तर इथं बघा, हे स्टार्टला झिरो राहील, झिरो प्लस टू इथं झालं टू, टू प्लस फोर इथं झालं सिक्स, सिक्स प्लस टेन इथं झालं सिक्स्टीन, सिक्स्टीन प्लस सेवन इथं झाले twenty three, twenty three plus eight इथं झाले thirty one, thirty one plus five इथून जर आलो मी थर्टी वन प्लस फाईव्ह तर किती झाले हे सिक्स्टीन, सिक्स्टीन प्लस सिक्स गेलो तर इथं किती येणार तुमचे फोर्टी टू. म्हणजे इकडून जर आलो मी तर फोर्टी टू हे ड्युरेशन येत आहे. इकडून जाऊयात आपण सिक्स्टीन, सिक्स्टीन प्लस फोर गेलो तर इथं येईल ट्वेंटी, ठीक आहे. ट्वेंटी प्लस नाईन आलं तर इथं इथून येईल ट्वेंटी नाईन. इकडून आलं असतं तर किती झालं असतं बघा, सिक्स्टीन आणि six twenty two, twenty two आणि seven twenty nine, twenty nine आणि नाईन इथं जे आहे थर्टी एट आलं असतं. इथून आलो असतं तर thirty eight. So thirty eight select करावं लागेल. थर्टी एट प्लस टू इथं किती आलं असतं? फोर्टी, फोर्टी आलं असतं. म्हणजे ह्या दोन ऍक्टिव्हिटी एकत्र जात आहेत, फोर्टी टू एक आहे आणि फोर्टी एक आहे. मग आपल्याला कुठलं सिलेक्ट करावं लागतं? मॅक्झिमम. सो इथं प्रोजेक्टचं ड्युरेशन किती झालं? Forty two. But एलचा टाइम किती आहे? फोर्टी. म्हणजे एल कडे एक्स्ट्रा टाइम किती आहे सांगा सर्वांनी. एलचा एक्स्ट्रा टाइम सांगा सर्वांनी किती असेल. चला सांगा सर्वांनी, एलचा एक्स्ट्रा टाइम किती? टोटल प्रोजेक्टला आपण गेलो तर फोर्टी टू मिळालं, एल कडून जात असताना फोर्टी मिळत आहे. याचा अर्थ एल कडे काय आहे? दोन दिवस एक्स्ट्रा आहे. त्यालाच काय म्हणलं जातं? स्लॅक असं म्हणलं जातं. सो या एल इव्हेंटचा स्लॅक किती असेल? टू आवर्स. इथं आवर्स मध्ये दिलेला आहे. सो किती असेल या ठिकाणी? टू आवर्स. हे लक्षात ठेवायचं. बी ऑप्शन जो आहे हा बी ऑप्शन करेक्ट असणार आहे. क्वेश्चन नंबर फोरचा आन्सर सांगा सर्वांनी. Question number four, an equipment has been purchased at an initial cost of rupees sixteen one lakh sixty thousand and has an estimated salvage value of a rupees ten thousand. The equipment has an estimated life of a five years. The difference between the book values obtained at the end of fourth year using straight line method and sum of year digit method. असा क्वेश्चन आहे. पहिला क्वेश्चन समजून घ्या. काय करायचं तुम्हाला? जे काय टोटल तुमचं जे काय व्हॅल्यू असणार आहे बुक व्हॅल्यू चार वर्षानंतरची, चार वर्षानंतरची जी बुक व्हॅल्यू आहे पहिला कॅल्क्युलेट करायची आहे स्ट्रेट लाईन मेथडनं, त्यानंतर कॅल्क्युलेट करायचे आहे तुमच्या सम ऑफ इयर डिजिट मेथडनं, आणि त्या दोन्ही मधल्या बुक व्हॅल्यू मधला डिफरन्स किती आहे असं विचारलेला आहे. अशा टाईपचा हा क्वेश्चन आहे. थोडासा लेंदी आहे पण अशा क्वेश्चन्स तुम्हाला जे आहेत लेंदी विचारले जाऊ शकतात. बघा सगळ्यात पहिल्यांदा स्ट्रेट लाईन न सॉल्व्ह करूयात आपण. डिप्रिसिएशन किती येतं? सगळ्यात पहिल्यांदा चार वर्षाचं डिप्रिसिएशन टोटल किती आहे हे बघूया. त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या एका वर्षाचं करावं लागेल. सो बघा एक लाख साठ हजार मधून दहा हजार गेले. तुमच्याजवळ कॅल्क्युलेटर आहे, सो फास्ट मध्ये करू शकता तुम्ही. So one lakh fifty thousand राहिले, one lakh fifty thousand divided by five, कारण टोटल तुमचं फाईव्ह आहे. सो हे किती झालं तुमचं? थर्टी थाउजंड. हे झालं थर्टी थाउजंड. मग चार वर्षासाठी किती झालं? फोर इयरसाठी, फोर इयरसाठी डिप्रिसिएशन झालं four multiplied by thirty thousand, म्हणजे चार वर्षात मिळून टोटल किती होणार? एक लाख वीस हजार होणार डिप्रिसिएशन. स्ट्रेट लाईन मेथडनं गेलो तर. म्हणजे याचं बुक व्हॅल्यू जी आहे, book value after four years काय राहणार? जर आपण एक लाख साठ मधून एक वीस जर घालवले तर किती राहणार? फोर्टी थाउजंड राहणार. किती राहणार? Forty thousand. ही झाली स्ट्रेट लाईन मेथडनं. आता किती जणांना तुमच्यापैकी सम ऑफ इयर डिजिट माहित आहे सांगा, येस ऑर नो मध्ये सर्वांनी सांगा मला. Sum of a year digit method जे आहे तुमच्यापैकी किती जणांना माहित आहे? Sum of a year digit method, yes की नो सर्वांनी सांगायचे आहे. येस की नो सर्वांनी सांगायचे आहे. Sum of a year digit मेथडमध्ये समजून घ्या काय केलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा तर तुमची sum of a year calculate केली जाते. आता इथं पाच आहे वर्ष, सो इथं one plus two plus three plus four plus five हे करून घ्यायचं.
हे येतं फिफ्टीन, हे काय येतं फिफ्टीन. मग आता पहिला जो रेट असेल डी वन, पहिल्या वर्षाचा जो डिप्रिसिएशनचा जो रेट असेल, रेट हा कॅल्क्युलेट करत असताना टोटल किती आहे तुमचं फाईव्ह इयर डिवायडेड बाय तुमचा इथं डिजिट किती आलेले आहे फिफ्टीन, मल्टिप्लाइड बाय टोटल जे डिप्रिसिएशन झालेलं आहे, टोटल डिप्रिसिएशन किती झालं दीड लाखाचं, म्हणजे एक लाख साठ हजार अमाऊंट होती, दहा हजार तुम्हाला सॅल्वेज मिळाली, म्हणजे नेट जी व्हॅल्यू कमी झाली ती किती झाली एक लाख पन्नास हजार झाली. सो हे झालं थ्री, सो हे किती झालं पन्नास हजार, हे किती झालं पन्नास हजार. त्यानंतर डी टू जे आहे एक न कमी व्हायचं तर चार करायचं, हे फिफ्टीन इंटू काय असेल परत एक फिफ्टीन, हे परत काय येईल तुमचं थ्री. सो या ठिकाणी जर आपण गेलो एक लाख पन्नास हजार तर तुमचं जे फोर बाय इथं फाईव्ह केलात तुम्ही तर इथं व्हॅल्यू जी आहे ही व्हॅल्यू तुमची कॅल्क्युलेट करत जायचं. इथं किती होतं हे तुमचं फिफ्टीन आणि फिफ्टीन दहा होतं, ठीक आहे. हे हे किती येईल चाळीस हजार, हे येईल चाळीस हजार. सेम तसंच तिसऱ्या वर्षासाठी जर तुम्ही थ्री न घेतला तर येईल तीस हजार, ठीक आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या वर्षासाठीच म्हणजे चौथ्या वर्षासाठीच केला तर हे किती येईल वीस हजार. इथं रेट जो आहे हा थ्री बाय फिफ्टीन घ्यायचा, इथं जो आहे टू बाय फिफ्टीन घ्यायचा. या सगळ्याचे ऍडिशन करून बघा, इथं तुम्हाला सम ऑफ अ इयर मधलं काय मिळेल, सम ऑफ अ इयर मधलं काय मिळेल आपलं, कुठला कलर हवा आहे आता आहे ना बरोबर, हा. तर यामध्ये बघा सम ऑफ अ इयर मधली सगळ्यात आपल्याला काय मिळेल इथं समेशन, ही समेशन किती येते बघा तीस आणि वीस पन्नास, पन्नास हे किती झाली एक लाख चाळीस हजार. टोटल डिप्रिसिएशन ह्या मेथडने किती झालं एक लाख चाळीस हजार. म्हणजे जर आपण बुक व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली कुठल्या मेथडनं सम ऑफ इयर मेथडनं तर एक साठ मधून एक चाळीस गेले राहिले किती वीस हजार. याचाच अर्थ या दोघांचा जो डिफरन्स आहे हा किती आला वीस हजार आला, किती आला वीस हजार. सो कुठला ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल हा तुमचा बी. सो कॅल्क्युलेटर अलाउड असल्यामुळे ह्या गोष्टी तुमच्या मे बी फास्टमध्ये तुम्ही करू शकता, जर एक्झामिनेशन मध्ये आल्या तर तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या ज्या आहेत ते करू शकता. फक्त या लेवलपर्यंतचा अभ्यास करा, ज्या गोष्टी तुमच्याकडून राहून गेलेल्या आहेत त्याच आता करायच्यात महिनाभरात. म्हणजे आपण फक्त स्ट्रेट लाईन मेथड करतो, पुढची constant percentage method, double declining balance method, sum of year method, sinking fund method ह्या आपल्याला जमतायत का नाही ते एकदा बघा. यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला येणार एक्झामिनेशन मध्ये कॅल्क्युलेटर अलाउड असल्यामुळे विचारले जाऊ शकतात. त्याच्या आधी कसं असायचं कॅल्क्युलेटर नव्हता, मग फक्त पहिल्याच मेथडवर ते जास्त विचारत होते. ठीक आहे, चालेल पुढे जाऊयात पुढच्या क्वेश्चनकडे बघा आता. For a construction project mean and standard deviation of the completion time are two hundred days and six point one days respectively. Assume normal distribution and use the value of the standard normal deviation. Z दिलेला आहे तुम्हाला one point six four ninety five percentage प्रोबॅबिलिटीसाठी आणि त्याच्यासाठी तुम्हाला मॅक्झिमम टाइम किती लागेल नाईन्टी फाईव्ह पर्सेंटेजसाठी. सो मगाचा फॉर्म्युला यूज करायचा, Z is equals to T S minus T E divided by काय असेल तुमचं इथं सिग्मा. मग झेड किती दिलाय बघा त्यांनी one point six four. T S आपल्याला डिटरमाइन करायचं आहे. एक्सपेक्टेड ड्युरेशन किती आहे त्यांचं टू हंड्रेड, किती आहे टू हंड्रेड. आणि हे किती दिलेलं आहे तुम्हाला तुमचं स्टँडर्ड डेव्हिएशन दिलेलं आहे सिक्स पॉईंट वन. सो कॅल्क्युलेटरवर सॉल्व्ह करा आणि सांगा मला हे टी एस किती येत आहे सर्वांनी.
टी एच ची व्हॅल्यू सर्वांनी सांगायची आहे. जर मी हे सिक्स पॉईंट वन याला मल्टिप्लाय केलं आणि हे मायनस टू हंड्रेड या साईडला आणलं, one point six four multiplied by six point one आणि निगेटिव्ह या साईडला आलं प्लस टू हंड्रेड, तर मला तुम्ही सर्वांनी सांगा टी एस ची व्हॅल्यू काय येईल. यस, टी एस ची व्हॅल्यू कॅल्क्युलेटरवर फास्टमध्ये करून सांगा सर्वांनी काय येणार आहे. बघा, हे वन पॉईंट सिक्स फोरला सिक्स पॉईंट वन मल्टिप्लाय करायचं आहे आणि ते दोनशे मध्ये ऍड करायचं आहे. सांगा सर्वांनी किती येत आहे. तुम्ही सर्वांनी सॉल्व्ह करायचं आहे आणि मग आन्सर सांगायचं आहे. तुम्ही सर्वांनी सांगायचं आहे आणि मग आन्सर सांगायचं आहे. सर्वांनी सॉल्व्ह करा आणि किती येत आहे सांगा आन्सर. सिम्पल कॅल्क्युलेशन आहेत. One point six four multiplied by six point one, one point six four multiplied by six point one, approximately ten येईल. बघा, हे येईल तुमचं टेन आणि प्लस टू हंड्रेड केल्यानंतर तुमचं जे प्रोबॅबिलिटी आहे की हा प्रोजेक्ट जो आहे हा किती दिवसामध्ये नाईन्टी फाय पर्सेंट जे आहे प्रोबॅबिलिटीने कंप्लीट होऊ शकतो, तर दोनशे दहा दिवसामध्ये. काही जरी झालं तरी पंच्याण्णव टक्के तुम्ही प्रोबॅबिलिटी सांगू शकता की हा कंप्लीट होईल. Next, the activity on arrow network of activities for a construction project is shown in the figure. The durations of the activities are mentioned below the arrows. Critical activity, critical तुम्हाला पाथ डिटरमाइन करून तुमचं ड्युरेशन सांगायचं आहे. सो इथं हे टू आहे बघा, हे फोर आहे, थ्री आहे, त्यानंतर इथं थ्री आहे. या दोन्ही पण तुमच्या डमी ऍक्टिव्हिटीज आहेत. हे फाईव्ह आहे, हे थ्री आहे, हे थ्री आहे, हे टू आहे आणि हे टू आहे. डायरेक्टली ऍडिशन करत जायची simply. Zero zero plus two इथं आलं टू, टू प्लस थ्री. आता एवढ्या बेसिकसाठी कॅल्क्युलेटर वापरायलाच पाहिजे असं का नाही. टू प्लस फोर असेल सिक्स, ठीक आहे, टू प्लस थ्री असेल फाईव्ह, इथून आलो आपण हे सिक्स, इथं राहिलं तुमचं हे सिक्सच राहिलं, ठीक आहे. फाईव्ह प्लस फाईव्ह इथून आलो टेन वर, ठीक आहे. सिक्स प्लस थ्री इथून आलो नाईन वर, सो नाईन कॅन्सल होईल, टेन येईल. टेन प्लस थ्री आलं थर्टीन आणि थर्टीन प्लस टू आलं, इकडून आलो फिफ्टीन, या साईडनं आलो तर फिफ्टीन येत आहे. इथून जर आलो मी टू प्लस थ्री फाईव्ह येत आहे. इथून जर आलो तर हे सिक्स येत आहे, सिक्स सिलेक्ट करावं लागेल. सिक्स प्लस टू किती येईल, एट. सो इथं थर्टीन सिलेक्ट करावं लागेल. याचा अर्थ तुमचं जे ड्युरेशन आहे किती आलं, फिफ्टीन डेज आलं. किती आलं, fifteen days. So C option जो आहे हा सी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. बेसिक फक्त ऍडिशन करत जायचे असते, ज्या ठिकाणी दोन दोन व्हॅल्यू येत आहेत त्यातली मॅक्झिमम व्हॅल्यू घ्यायची असते आणि पुढे जायचं असतं, मॅक्झिमम व्हॅल्यू घेऊन पुढे जायचं असतं. Question number seven, the optimistic time, most likely time and pessimistic time of the activities in the critical path are given below. यामध्ये तुम्हाला टोटल प्रोजेक्टचं एक्सपेक्टेड ड्युरेशन, टी चा जो फॉर्म्युला आहे हा काय असतो, T O plus four times of T L plus T P divided by six असतो. मग सगळ्याचे कॅल्क्युलेटरवर हे करून घ्या.
सर्वांनी फास्टमध्ये हे कॅल्क्युलेटरवर करून घ्या. काय येईल बघा पहिल्याचं, ह्याला डायरेक्टली फोरनं मल्टिप्लाय करायचं, forty plus eight plus fourteen divided by six. So हे इथे येईल टेन पॉईंट थ्री थ्री, इथं राहील टेन पॉईंट थ्री थ्री. त्यानंतर इथं बघा आता six plus eight multiplied by four directly thirty two घ्यायचं, प्लस इलेव्हन, ठीक आहे, डिवायडेड बाय सिक्स. सो हे काय असेल एट पॉईंट वन सिक्स. इथं बघायचं डायरेक्टली थ्रीचा डिफरन्स आहे, सॉल्व्ह करत बसायचं नाही. फाईव्ह सेवन टेन म्हणजे इथं पण थ्री इथं पण थ्री, डायरेक्टली मधली व्हॅल्यू लिहायची सेवन. त्यानंतर इथं बघा seven plus twelve multiplied by four किती असेल फोर्टी एट प्लस किती असेल एटीन डिवायडेड बाय काय असेल six, so twelve point one six. या सगळ्याचे ॲडिशन आता करायचे. या सगळ्याचे ॲडिशन फास्टमध्ये कॅल्क्युलेटरवर जे आहे ती करायचे. Twelve point one six plus seven plus eight point one six plus ten point thirteen. So किती येत आहे थर्टीन थर्टी. सगळ्याचे ॲडिशन केल्यानंतर तुमचा आन्सर येत आहे thirty seven point six five. याचाच अर्थ काय असेल तुमचा हा सी ऑप्शन जो आहे सी ऑप्शनला तुम्हाला सिलेक्ट करावा लागेल. समजते का? या पद्धतीनं आपल्याला या कॅल्क्युलेटरचा यूज करून अशा टाईपचे क्वेश्चन फास्टमध्ये सॉल्व्ह करता आले पाहिजे. Next question number eight. A project has a six activities A to F with respective activity duration seven five six six आणि एट फोर. सलग तुम्हाला ऍक्टिव्हिटीचे ड्युरेशन दिलेले आहेत. The network has the three path. तीन पाथ आहेत असे, इथं ए आणि इथं बी असा एक पाथ आहे, त्याच्याच खाली दुसरा पाथ आहे सी आणि हा आहे डी, त्यानंतर लगेच पाथ आहे तुमचा ई आणि लगेच आहे पुढे एफ. असे हे तीन वेगवेगळे पाथ आहेत. याचं ड्युरेशन आहे सेवन, याचा आहे फाईव्ह, याचा आहे सिक्स, याचं पण सिक्स आहे, याचा आहे एट आणि याचा आहे फोर. आणि मे बी तुम्ही इथं येऊन एकत्र येत आहात, या पॉईंटला एकत्र येतात, अशी कंडिशन आहे. आता काय म्हणलेलं बघा, the number of activities that need to be crashed to reduce the project duration by one day. इथं जर तुम्हाला क्रॅशिंग करायचं असेल तर यापैकी किती ऍक्टिव्हिटीचं क्रॅशिंग करावं लागेल सांगा सर्वांनी. मिनिमम किती ऍक्टिव्हिटीचं क्रॅशिंग करावं लागेल जर अशी सिच्युएशन असेल, सात पाच सहा सहा आठ चार अशा जर असतील कंडिशन्स तर तुम्ही मला सांगा की यामध्ये क्रॅशिंग करत असताना आपल्याला किती ऍक्टिव्हिटीचं करावं लागेल. एकाच ऍक्टिव्हिटीचं केलं चालेल का, का दोन करावं लागतील का तीन करावं लागतील हे सांगायचं आहे. आपला रूल काय सांगतो, जेव्हा इकडून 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 सेम पाथ राहतो तुमचा, म्हणजे जे ड्युरेशन्स आहेत ते जेव्हा सेम राहतात तेव्हा जर मी याला जर यामध्ये एका दिवसाचं जर क्रॅशिंग केलं तर इथं पण एका दिवसाचं करावं लागतं, म्हणजे या दोघांपैकी कुणाचं तर आणि या दोघांपैकी एकाचं तर. म्हणजे जितके तुमचे सायमल्टेनियस पाथ सेम ड्युरेशन येत आहेत, म्हणजे इथं सात आणि पाच हे बारा झालं, सहा आणि सहा हे पण बाराच झालं आणि आठ आणि चार हे बारा झालं. सो क्रिटिकल पाथमध्ये हे तिन्ही पाथ येऊ शकतात. सो that's why आपल्याला काय करावं लागेल, जितके क्रिटिकल पाथ सायमल्टेनियसली परफॉर्म होत आहेत तितक्या त्या तितक्या पाथवरचे मला ऍक्टिव्हिटी सिलेक्ट करावे लागतात क्रॅशिंग करण्यासाठी. येते लक्षात? सो तिन्ही तुमचे सेम ड्युरेशन्स देत आहेत, त्यामुळे आपल्याला तिन्ही मधलं एक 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 अशा पद्धतीने टोटल कितीचे करावे लागतील मला तीन ह्याचे करावे लागतील. हे कन्सेप्ट समजून घ्या, हे माहित नसेल तर ही कन्सेप्ट तुम्हाला इथं माहित असणं गरजेचं आहे. नेक्स्ट बघा, आता ईओक्यू वरचे दोन क्वेश्चन्स आहेत वेगवेगळे.
पहिला क्वेश्चन आहे बघा, the demand rate for a particular item is a twelve thousand units per year. The ordering cost is rupees eight rupees hundred per order and the holding cost is rupees zero point eight zero per item per month. Holding cost per month दिलेला आहे, त्याला इयर वाईज आपल्याला पहिला करून घ्यावं लागेल. यामध्ये तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे economical ordering quantity. So E O Q चा जो फॉर्म्युला आहे तो असेल square root of two into demand किती आहे वर्षाचा, वर्षाचा डिमांड आहे बारा हजार, ठीक आहे, इंटू एका ऑर्डरची कॉस्ट किती आहे तुमची, ऑर्डरिंग कॉस्ट आहे शंभर, ऑर्डरिंग कॉस्ट किती आहे शंभर, डिवायडेड बाय डिवायडेड बाय या ठिकाणी काय असेल बघा, आता तुमची जी इन्व्हेंटरी कॅरिंग कॉस्ट आहे ती किती आहे झिरो पॉईंट एट झिरो, पण ही एका महिन्याची आहे. सो टोटल करण्यासाठी मला काय करावं लागेल, मल्टिप्लाइड बाय ट्वेल्व करावं लागेल. आता हे सॉल्व्ह करा आणि सांगा मला किती येत आहे. स्क्वेअर रूटमध्ये सगळे कॅल्क्युलेशन्स आहेत, हे करा आणि सांगा काय ते बघा. Two multiplied by one two double triple zero multiplied by hundred divided by zero point eight zero and twelve किती येत आहे बघा. हे सॉल्व्ह केल्यानंतर सर्वांनी आन्सर सांगायचं किती येत आहे. कॅल्क्युलेटरवर माझं फाईव्ह हंड्रेड आन्सर येत आहे, तुमचंही तेच येत आहे काय बघा. कॅल्क्युलेटरवर सॉल्व्ह केल्यानंतर हे जे आन्सर आहे हे फाईव्ह हंड्रेड येत आहे का चेक करा. या ठिकाणी तुमचा ऑप्शन असेल सी. फाईव्ह हंड्रेड युनिट जे आहे ती काय असतील ईओक्यू. ईओक्यू म्हणजेच काय, जिथं तुमची ऑर्डर कॉस्ट आणि कॅरिंग कॉस्टचे ऍडिशन केल्यानंतरची जी समेशन मिळत आहे ती मिनिमम मिळत आहे, सगळ्यात मिनिमम व्हॅल्यू मिळत आहे. समजते सर्वांना? तर हा अशा एक टाईपचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आणखी एक टाईपचा क्वेश्चन बघा. The the demand for a commodity is hundred units. Demand hundred units दिलेला आहे पर डे, इथं मात्र देताना पर डे सांगितलेलं आहे. Every time an order is placed a fixed cost of rupees four hundred is incurred. Order cost दिलेला आहे फोर हंड्रेड, होल्डिंग कॉस्ट दिलेलं आहे तुम्हाला, होल्डिंग कॉस्ट पण पर डे मध्येच दिलेलं आहे. जेव्हा दोन्ही सेम असतील तेव्हा परत याला कन्व्हर्जन करत बसायची गरज नाही. लीड टाइम दिलेला आहे thirteen days. Then the economical lot size and reorder point are in units. याचं समजा समजून घ्या कसं सॉल्व्ह केलं जातं. सगळ्यात पहिल्यांदा तर ईओक्यू कॅल्क्युलेट करायचा. आत्ता जो आपला फॉर्म्युला होता तोच, टू मल्टिप्लाइड बाय डिमांड किती आहे तुमचा, एका दिवसाचा डिमांड दिलेला आहे हंड्रेड आणि त्याच्यासाठी कॉस्ट किती दिलेला आहे तुम्हाला, order cost four hundred divided by carrying cost जी दिलेली आहे ती किती दिलेली आहे zero point zero point zero eight. हे सगळ्यात पहिल्यांदा मला सांगा किती येत आहे ईओक्यू, त्यावरूनच तुम्हाला ऑप्शन लगेच लक्षात येईल. चला सर्वांनी मला याचा आन्सर सांगा काय येत आहे. ईओक्यूचा आन्सर किती येत आहे सर्वांनी सांगायचं बघा. Two multiplied by hundred multiplied by four hundred divided by zero point eight. Two multiplied by hundred multiplied by four hundred divided by zero point zero eight.
किती येत आहे बघा, याचा आन्सर येत आहे थाउजंड. याचं ईओक्यू किती येत आहे तुमचा? थाउजंड येत आहे. सो थाउजंडचा एकच ऑप्शन आहे, त्याला डायरेक्टली सिलेक्ट केला तरी चालेल. बट हा थाउजंडचे जर दोन ऑप्शन्स असते तर हा रिऑर्डर पॉईंट कसा कॅल्क्युलेट करायचा बघा. त्यांनी सांगितलेला आहे लीड टाइम तेरा, म्हणजे जर तुम्ही आज ऑर्डर ऑर्डर प्लेस केला तर तेरा दिवसांनी मिळत असते, असं त्याचा अर्थ असतो. मग आता आपण एका दिवसाचं जे आहे, एका दिवसाचा जो डिमांड आहे तो किती आहे? शंभर. म्हणजे तुम्ही ही जी ऑर्डर मागवणार आहे ही किती दिवस चालेल, ही किती दिवस पुरेल तुम्हाला? तर किती दिवस पुरेल? वन थाउजंड. एका दिवसाला किती जाणार आहे? शंभर जाणार आहे. म्हणजे किती मिळेल? दहा दिवसासाठी ही पुरेल. पुढच्या तीन दिवसाचं काय? पुढच्या तीन दिवस शॉर्टेज पडेल, कारण तुम्हाला तेरा दिवस टोटल लीड टाइम लागणार आहे. म्हणजेच मला काय करावं लागेल, हे दहा तर तुमचं जे काय तुमचे जे काय शंभर आहेत ते शंभर तर आहेच तुमचे, तुमची किती होती ऑर्डर? वन थाउजंड तर होतीच, बट वन थाउजंड तुम्ही जरी मागवत असाल तरी रिऑर्डर पॉईंट झिरोवर ठेवला तर पुढचा तीन दिवसाचा प्रॉब्लेम होऊ शकतो. मग तीन दिवसात मला एक्स्ट्रा किती लागणार आहे? तीनशे लागणार आहे. म्हणजे जोपर्यंत तीनशे आहे तुमची रिऑर्डर पॉईंट, रिऑर्डर पॉईंट जो आहे हे हजार इथं असेल सपोज, इथून कमी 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 होत होईल असं, ठीक आहे. तुम्ही जर पूर्ण झिरो जर आल्यावर ऑर्डर केला असता तर पुढचे तीन दिवस आपल्याला थांबावं लागले असते. म्हणून काय करावं लागेल आपल्याला, ऑर्डर जे आहे ते आधीच करावं लागेल. कितीवर करावं लागेल? तीनशेवर. म्हणजे पुढचे तीन दिवस जरी असतील, तेरा दिवसाचा जरी लीड टाइम असेल आपल्याला, ठीक आहे, तरी सुद्धा हे तीन दिवसाचं जे पुढचं जे एक्स्ट्रा जे आहे ते तुमचं त्यातनं भरून निघेल. म्हणून आपल्याला तीनशे काय ठेवावं लागेल यामध्ये, रिऑर्डर पॉईंट ठेवावं लागेल. क्लिअर आहे विद्यार्थी मित्रांनो? तर हे अशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत हे आपण व्हरायटी, वेगवेगळ्या व्हरायटीचे क्वेश्चन जे आहेत हे या ठिकाणी सीपीएम चे डिस्कस केलेले आहेत. रोज आपण या सेशनमध्ये न्यूमरिकलच्या स्पेशल सेशनमध्ये जेव्हा जेव्हा मला पॉसिबल होत आहे तेव्हा तेव्हा वेगवेगळ्या सब्जेक्टचे आपण दहा दहा न्यूमरिकल जे आहेत वेगवेगळ्या व्हरायटीचे हे बघत चालू आहे. हा उपक्रम आपल्याला शेवटपर्यंत जो आहे बीएमसी एक्झामिनेशन पर्यंत न्यायचा आहे. सो न्यूमरिकलची तुमची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस होईल. एमसीक्यू बॅचची जी प्राइस आहे ती आपली सेवन फिफ्टी रुपीज होती. त्यानंतर दोन ऑफर दिल्या होत्या मी तुम्हाला, एक गुढीपाडव्याची आणि त्यानंतर परत बऱ्याच मुलांनी जे रिक्वेस्ट केल्यामुळे ह्या दोन ऑफर तुम्हाला दिलेल्या होत्या. ठीक आहे, आता याची प्राइस जी आहे ही सेवन फिफ्टी रुपीज जी होती त्यावर तुम्हाला सध्याची जी प्राइस आहे ते ऑफ ट्वेंटी कोड वापरून तुम्ही हे सिक्स हंड्रेड रुपीजमध्ये घेऊ शकता, तेही फक्त इथून पुढे येणाऱ्या हंड्रेड स्टुडंटसाठी. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट व्हावं यासाठीच फक्त हे आहे. ठीक आहे, यासाठीच हे तुम्हाला डिस्काउंट दिलेलं आहे. नसेल तर मग नंतर तुम्हाला सेवन फिफ्टी रुपीजमध्ये ऑलरेडी बीसीएम आपला उद्या कंप्लीट होत आहे सब्जेक्ट. तीनशे क्वेश्चन्स आपण विथ डिटेल सोल्युशन्स घेतलेले आहेत आणि त्याचे तुम्ही डेमो जे आहेत काही बघू शकता बॅचमध्ये येऊन. एखाद दुसरा व्हिडिओ मी तुमच्यासाठी तिथं ओपन ठेवेन, तुम्ही डेमो बघू शकता आणि डिसिजन घेऊ शकता. त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलला कनेक्टेड राहा, अक्षय सर एट झिरो एटला. युट्यूब चॅनल जिथं तुम्ही बघत आहात त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्याला पुढच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या एक्झामिनेशनसाठी आपण प्लॅन करत आहोत आणि त्याही लवकर तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, सीपीएमचे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण बॅचमध्ये घेणार आहोत. क्रॅशिंगची कन्सेप्ट नक्की मी पुढच्या सेशनमध्ये सांगेन. आता थोडंसं टाइमचं लिमिटेशन आहे. क्रॅशिंगबद्दल मी परत कुठल्या तरी एका सेशनमध्ये तुम्हाला नक्कीच त्याबद्दल कन्सेप्ट सांगेन. तुम्ही जर बॅचमध्ये असाल तर मला उद्याच तुम्ही बॅचमध्ये मला विचारा, मी बॅचमध्ये सांगेन. नसेल तर युट्यूबवर मला पुढच्या कुठल्या तर सेशनमध्ये विचारा, त्यावेळेला नक्की सांगेन. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चला अभ्यास करत राहा. उद्या परत भेटू आपण अशाच एका सेशनमध्ये. Thank you.